थांब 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 थांब, कुठे गेली ती? हा
कुठं नाही.
ए कमल लागली पळाय.
पळ पळ पळ.
हा कुठे गेली ती? कुठे गेली ती म्हणे?
तिथं गेले होते पाया पडायला देवाच्या.
हॉस्पिटलमध्ये. माझ्याकडे तुझा व्हिडिओ आहे ना हॉस्पिटलमधला.
तुम्ही तर इकडून.
मरणा मायचं खातीन पुन्हा म्हणते डरगळी लागली आणि कुठं काय लागली. कमी नाही खाता येत का? भस्मासूर लागले आणि आपलं खायचं कितका बी गप्पा गप गप्पा गप गप्पा करून पुन्हा हगायला पळायचं. हा
बरं जाऊ द्या ना, कॅमेऱ्याची काही गरज आहे का आता? आपलं पर्सनल आहे नाहीये.
कॅमेऱ्याची काय गरज आहे की म्हणजे तुला किती बार म्हणलं हा कमी खात जा म्हणून.
बरं जाऊ द्या ना आता,
हा
जाऊ द्या ना. पण आता झालं झालं काय सगळ्याला सांगता का? अहो लूज मोशन म्हणतात त्याला.
अरे त्याला डरंगाळी म्हणते, लूज मोशन नाही, त्याला डरंगाळी म्हणते, डरंगाळी.
पोट बिघडलंय माझं.
होय ते शुद्ध शब्द झालं, पण आमच्याकडे त्याला आमच्याकडे त्याला हगवण म्हणते, डरंग.
तुम्ही गप्प बसा बरं.
काय झालं म्हणली?
बरं जाऊ द्या ना, घ्या ना मिटून आता. कॅमेरा कशाला लावलाय?
कॅमेरा कशाला लावलाय म्हणजे?
म्हणजे सगळ्याला मी मला मला खवट.
कमी खाता ना मग, कितकाला बी खातीन पुन्हा म्हणते काय कुठं हे झालं आणि ते झालं. आणि लूज मोशन म्हणले त्यात काय कमी जास्त होणार आहे का?
हा
फरक पडणार आहे?
पण मला लूज मोशन लागले तसलं काय काय बी म्हणता घाणेरडं.
आता लूज मोशनमध्ये लूज मोशन म्हणले नाही काय कमी होणार आहे ते? त्याला डरंगळीच म्हणते.
बरं आता इथं झालंय ते झालंय. मी उग गपचिप दवाखान्यात गेले होते. कुठून तुम्ही जिथं नाही तिथं प्रकट होतात काय माहित. आता घरी काय कुणाला म्हणू नका बघा, मम्मी बिम्मीला काय म्हणू नका.
मी मम्मीला सांगाय चाललोय.
काय नका नका नका, मी तुमच्या तुम्हाला देते मी काहीतरी पैसे बिशे देते मी, प्लीज नका नका.
काय लगेच चाललंय सांगाय. नाही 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 काय चल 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 चल.
म्हणून हे बघा माझ्या शंभर रुपये ते धरा.
नाही नाही मला चल मध्ये चल, अर चल लवकर,
नका नका सांग त्या लय माझ्या इज्जतीचा कचरा करता, नका प्लीज नका.
चल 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 चल.
ते मला नुसतं त्यांना तेच पाहिजे. माझ्या खाण्यावर अशा टपून बसलेल्या असतात, खायला लागले की अशा बघतात माझ्याकडे. आणखी समजलं की मला जे नाही ते बोलतात, त्यांना काही म्हणू नका. मी तुमच्या पाया पडते, प्लीज प्लीज नका.
नाही बोलत. बरं ना, बरं नाही सांगत. हां
हे गोळ्या डिगीत येता का लपून ठेवून?
राहू दे, हा बरं दे माझ्याकडे ठेवतो माझ्याकडे.
लपून ठेवा डिगीमध्ये, हा आणू नका घरी.
बरं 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 बरं
मी भेटून लगेच येते डबल यायच्या आधी.
हो हो.